नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. मी सोनल आणि तुम्ही पाहतात लोकसंग्रह. मंडळी, सतिश भोसले उर्फ खोक्या हा अजून काय पोलिसांना सापडला नाही. तो सापडतो मीडियाला, परंतु पोलिसांना सापडत नाही. याच्यामध्ये नाव विनाकारण ते खराब होतं ते म्हणजे पोलिसांचं. आता जर विचार जर केला तर खरोखरच वाटतं की सरकारचा दबाव आहे का बाबा? सतिश भोसले उर्फ खोक्याला अजून अटक का नाही? तो एक भाजपचा मोठा कार्यकर्ता आहे, त्याच्यावरती चांगली जबाबदारी आहे. तो एका चॅनलद्वारे रात्री लाईव्ह मुलाखत देतो आणि वरून ते चॅनल सांगतात सतिश भोसले अजून फरार आहे, तो पोलिसांना सापडला नाही. म्हणजे मीडियावाल्याला सापडतो, सकाळी बातम्या ते देतात सतिश भोसले अजून फरार आहे आणि रात्री त्याला ते चॅनलवर देखील आणतात, लाईव्ह मुलाखत घेतात. म्हणजे नाव कोणाचं खराब होतं याच्यामध्ये? पोलिसांचं. पोलिसांची काय चूक असेल त्याच्यामध्ये? जर त्याच्यावरती अजून कुठे जर FIR दाखल झाला नसेल, ज्या दिवशी FIR दाखल होईल त्या दिवशी त्याला पोलीस नक्कीच अटक करणार, त्याला मारतील देखील. परंतु हे चॅनलवाले काही काही त्याची गुन्हेगाराची मुलाखत घेता. अरे तुम्ही मुलाखत घेण्याऐवजी जर तुम्ही पोलिसांना कळवलं असतं, हा आमच्यापाशी मुलाखत देतोय, पोलिसांचं नाव खराब होण्यापासून वाचलं असतं ना. परंतु नाही, यांना फक्त असे काही मुद्दे उचलून धरायचे आहेत जे सत्याच्या बाजूने आहेत ते ह्यांना कधी दाखवायचंच नाही. ह्यांना मुद्दे भरकवटायचे आहेत. काही काही मोठ्या चॅनलवाले रात्री तुम्ही बघितले असेल त्या सतीश भोसलेची मुलाखत. म्हणजे सतिश भोसले हा एक गुन्हेगार आहे, त्याने गुन्हा केला आहे, त्याला अटक व्हायला पाहिजे. परंतु तो कुठेतरी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे असल्यामुळे त्याला अटक होत नाही का, हे देखील आपल्याला दिसून येतं. पण इथं रात्री तुम्ही लाईव्ह त्याची मुलाखत घेता, पण तुम्ही त्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगू शकत नाहीत का की हा इथे इथे आम्ही याला बघितलं, ह्याला लवकर अटक झाली पाहिजे? ते नाही, तुम्ही त्याची लाईव्ह मुलाखत घेता आणि सकाळी बातम्या देता की सतिश भोसले अजून फरार आहे. वा म्हणजे तुमची प्रतिक्रिया याच्यावरती काय आहे? खरोखरच तुम्हाला हे चुकीचं वाटतं की योग्य वाटतं? तुमचे कमेंट करून आम्हाला प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.